नमस्कार, मी पूनम पुरुषोत्तम राणे, लोकमान्य शिक्षण संस्थेच्या श्री नारायणराव आचार्य विद्यानिकेतन, चेंबूर, मुंबई या शाळेमध्ये ग्रंथपाल पदावर कार्यरत आहे. या पदावर कार्यरत असताना काही विद्यार्थी आणि पालक मनमोकळेपणानं आपल्या भावना माझ्यासमोर व्यक्त करत असतात आणि ह्या पालक आणि विद्यार्थ्यांना योग्य ते मार्गदर्शन व्हावं अशी माझी इच्छा होती. आणि मग आपण हे मार्गदर्शन शास्त्रशुद्ध कसं करून घ्यावं या शोधात असतानाच फेसबुक या माध्यमावर डॉक्टर ज्ञानेश्वर सरांचं समुपदेशन कोर्सविषयी मी ऐकलं, वाचलं आणि मग त्यांच्या या कोर्सविषयी विचारणा केली. प्रथम हा कोर्स मराठीत आहे यामुळं यामुळे मला अत्यंत आनंद झाला, कारण आपण आपल्या मातृभाषेतून घेतलेलं शिक्षण आणि समोरच्या पालकांना किंवा विद्यार्थ्यांना त्यांच्या भाषेत आपण समजावून सांगितलं तर त्याचा परिणाम उत्तमरित्या समोरच्या संवादकावर होऊ शकतो. आणि म्हणूनच सर्वप्रथम डॉक्टर ज्ञानेश्वर सरांचे मी आभार मानते की त्यांनी मातृभाषेतून हा अभ्यासक्रम शिकवला. समुपदेशन आणि मार्गदर्शन हे दोन शब्द दिसायला वेगळे आहेत आणि त्या दोघांचा अर्थही वेगळा आहे, हे मला ह्या समुपदेशनामध्ये प्रथम लक्षात आलं. डॉक्टर ज्ञानेश्वर सरांची शिकवण्याची पद्धत ओघवत्या भाषाशैलीमध्ये समर्पक उदाहरणासहित त्यांची पटवून देण्याची पद्धत मनाला भावली. खरं तर समुपदेशकाने कोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्या, स्वतःकडे काहीही शिल्लक न ठेवता पुरेपूर समोरच्याला आनंद कसा मिळेल या दृष्टिकोनातून डॉक्टर ज्ञानेश्वर यांनी आम्हा विद्यार्थ्यांना समुपदेशन याविषयी मार्गदर्शन केले. गोवा, चंद्रपूर या ठिकाणाहूनही विद्यार्थी सहभागी झाले होते. या समुपदेशामधून मला हे कळलं की समुपदेशकाने समोर आलेल्या विद्यार्थ्यांचा किंवा पालकांचा आहे तसा स्वीकार करून तो जे सांगतो आहे ते एकाग्रतेने ऐकणं आणि ऐकल्यानंतर आपल्या संवाद कौशल्यानं आपल्यामध्ये असणारा ममत्वाचा स्नेहाळ ओळा ओलावा यातून त्याच्या मनावर चैतन्यदायी आनंद निर्माण करणं.
कोण चूक कोण बरोबर हे सांगत न बसता संवादकाने त्याच्या समस्येचा निर्णय त्यानेच घ्यावा, त्याचं उत्तर त्यानेच शोधावं, असं संवाद कौशल्य आपल्या आपल्यामध्ये विकसित करणं हे समुपदेशकाचं प्रथम कर्तव्य असतं. आणि हे कसं असावं हे डॉक्टर ज्ञानेश्वर सरांनी उत्तमरित्या आम्हा विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. त्यांच्या ह्या समुपदेशन कोर्समधील प्रत्येक घटकाचा उपयोग आम्ही भविष्यात आमच्या विद्यार्थी आणि पालकांसाठी करणार आहोत. धन्यवाद.